आत्ता एक चार पाच वाजताची अजून एक बातमी चालू होती की भाजपच्या काही लोकांनी पक्षप्रमुखांची उद्या सायंकाळी सहा नंतर भेटीसाठीची वेळ मागितली मी फार जबाबदारीने हे सांगितलं पाहिजे की अत्यंत तथ्यहीन बातमी आहे कुठलाही आधार नाही या बातमीला पण एक नक्की ह्या सगळ्यातनं एक शुभसंकेत आपल्या सगळ्यांना मिळतोय अँड दिस इज द मोमेंट हा सेलिब्रेट करण्यासारखा मोमेंट आहे आपल्या सगळ्यांच्यासाठी की ज्या अर्थी अशा बातम्या पसरवल्या जात आहेत किंवा पसरतायत किंवा जे कोणी पेरतायत जे काही असेल ते असेल काय त्यांचे काय आडाखे असायचे ते असायचे पण या सगळ्यातनं आपण एक अर्थ नक्की काढू शकतोय की हा शुभ संकेत आहे आपल्यासाठीचा की ज्या लोकांनी आपल्याला कधी काळी शिल्लक सेना म्हणून हिनवलं त्या लोकांना आपला दरवाजा खटकटावासा वाटतो अर्थात जी भूमिका घेऊन आपण लोकसभा लढलो होतो तीच भूमिका घेऊन ठामपणे आपण विधानसभेला सामोरे जाणार आहोत त्यामुळे भाजपा ज्या पद्धतीने काय ज्यांच्यावर आरोप करते त्यांना पुन्हा जवळ करते तर ते त्यांच्याकडे चालत असेल ते आपल्याकडे नाही चालणार आहेत त्यामुळे अशा सगळ्या बातम्या ज्या तृतीहीन बातम्या चालवल्या जा जातात ज्याला काही अर्थच उरत नाही पण एकूण सिनोरिओमध्ये उद्याच्या काउंटिंगसाठी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा मला खात्रीने मी मघाशी राजाभाऊ वाजेंना फोन केला होता की के एकशे त्रेचाळीसचा पी कशाला हाय करताय आम्हाला खात्री आहे की नाशिकमध्ये अगदी ताकदीने मशाल पेटणार आहे म्हणून आणि आपण सगळ्यांनी म्हणजे अगदी ग्रास आमच्या साध्यातल्या साध्या शिवसैनिकांनी सगळ्या पदाधिकाऱ्यांनी जी प्रचंड मेहनत घेतली आहे अजून एक बरे का एक कुठलं तरी पोर्टल होतं त्या पोर्टलने एक पोल टाकलाय की बारामतीमध्ये कोण जिंकणार म्हणजे सर्वे काय असतात आणि बघा काय होतं ते तर त्या पोलमध्ये दोन लाख अष्ट्याहत्तर हजार सॉरी दोन लाख पस्तीस हजार लोकांनी मतदान केलंय आणि दोन लाख पस्तीस हजारपैकी तब्बल अष्ट्याहत्तर टक्के लोक असं सांगतात की बारामतीमध्ये सुप्रियाताई विजयी होणार आहेत म्हणजे ए, हे अगदी हात को आरसी क्या म्हटल्यासारखं की हे समोर चित्र आहे आपल्या सगळ्यांच्या तरीही ज्या पद्धतीने कंड्या पिकवण्याचा प्रयत्न केला जातोय वेगवेगळ्या पद्धतीने भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय पक्षप्रमुखांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह लावण्याचा प्रयत्न केला जातोय या सगळ्यांना काही अर्थ होणार नाही केसरीनाथ पाटील जी काय सांगतायत शिवसेने कधी विसरणार नाही ताई तुम्हाला मावळ सुद्धा आपण जिंकणार थँक्यू आ, मला असं वाटतं की मी काहीच जगा वेगळं केलं नाही जे कुठल्याही सैनिकाने युद्धभूमीवर करायला हवं आणि आपल्या सेनापतीने सांगितलेला प्रत्येक आदेश अत्यंत शिस्तबद्धतेने पालन केला पाहिजे आपण तेवढ्याच गोष्टी केलेल्या आहेत पण फार प्रामाणिकपणे आणि मनापासून केलेल्या आहेत टोंपे राजकुमारजी जय महाराष्ट्र बंडू टोपले जी सांगता आहेत की उद्धव साहेब नाईन्टीन प्लस ओके अनिल दुगाने आणि ललित कुमार ह्या <laughs> सगळ्यांना शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेसचा आता मी माझा पोल सांगते बर का मला मला जो पोल वाटतो तो पोल तो मी तुम्हाला सांगते कारण मी राज्यभर फिरले म्हणून माझा पोल मी सांगितला पाहिजे मला खात्रीने जे वाटतं म्हणजे काँग्रेसच्या ज्या जागा काँग्रेस कोणत्या जागा जिंकू शकते किंवा किती जागा काँग्रेसच्या जा येऊ शकतात तुम्हाला मला खात्रीने वाटतं की गडचिरोलीची जागा चंद्रपूरची जागा नांदेडची जागा लातूरची जागा लातूरमधल्या तर अनेक लोकांशी पैजा लावल्यात तर नांदेडची जागा लातूरची जागा सोलापूरची जागा जालन्याच्या आमच्या कल्याणकाळी साहेबांची जागा किंवा कोल्हापूरची महाराजांची जागा किंवा इकडे वर्षातही गायकवाडांची जागा इकडे काय म्हणता येईल त्याला खानदेशमध्ये नंदुरबार धुळे साईडला तिथली एक जागा अशा या सगळ्या काँग्रेसच्या जागा बिलकुल निवडून येतील विनोद सालकरजी थँक्यू बालाजी पाटीलजी थँक्यू त्यानंतर राष्ट्रवादीच्या जागा जा ज्या जा, जा मला मी फिरली मी स्वतः जिथे प्रचार केलेला आहे मला वर्ध्यातली जागा जा, अमर बापू काळेंची दुसरी जी जागा जा जा जा, मला महत्वाची वाटते त्याच्यामध्ये दुसरी जागा जा जी मला महत्वाची वाटते ती नगरची निलेश लंकेंची जागा जा जा, तिसरी शिरूर अमोल कोल्हेंची जागा चौथी माडा पाचवी बारामती सहावी सातारा सातवी दिंडोरी आणि आठवी जागा भिवंडेची या जागा मला फार अपेक्षा आहे या जागांकडून आणि हो मला बीडकडूनसुद्धा अपेक्षा आहे बीडमध्ये फक्त सगळ्या प्रशासनाने प्रामाणिकपणे काम करावं एवढीच अपेक्षा आहे आता जरा आपण आपल्या जागांच्याबद्दल बोलूया की आपल्या जागांचं काय तर मला परभणी असेल हिंगोली असेल धाराशिव संभाजीनगर वाशिम यवतमाळ बुलढाणा त्यानंतर इकडे हातकणंगलेची जागा ठाण्याची जागा मुंबईमधल्या तीन जागा त्यासोबतच नाशिकची जागा जळगावची जागा आणि पालघरची जागा या जागा माझ्यासाठी मला स्वतःला खूप कॉन्फिडंट जागा वाटतात आणि जशी मी बीडच्या जागेबद्दल म्हणते की तिकडे प्रशासनाने ताकदीने प्रामाणिकपणे काम करावं ही अपेक्षा आमची अगदी त्याच प्रामाणिकपणे आम्हाला मावळबद्दल अपेक्षा आहेत की फार प्रामाणिकपणे त्यांनी काम करावं तुषार जगतापजी येस येस तुमच्या तोंडात तूप साखर थँक्यू पण आपण हा सगळा राजाभाऊ वाजे येणार वाजणार आणि गाजणार राजाभाऊ गाजणार <laughs> आ, जे त्यांचे एक्झिट पोल काय लागायचे ते लागू देत आपण जे ग्रासरूटला काम केलंय त्याच्यामध्ये पंधरा ते अठराच्या दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सात ते आठच्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरचंद्रजी पवार साहेब आणि अकरा ते तेराच्या दरम्यान काँग्रेस अशा पद्धतीचं अपेक्षा आपल्याला आहे आणि हो सांगलीमध्ये चंद्रहार असतील किंवा विशाल पाटील असतील जे काही चित्र दिसेल दोघंही आमचे भाऊ आहेत दोघांनाही आत्ताच ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा ऍडव्होकेट नंदकुमार काकरी येस आपण सगळेच साहेबांच्या सोबत राहणार आहोत तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि ज्या कंड्या पिकवल्या जातात की हे भाजपसोबत जातील का भाजपच्या लोकांचं निमंत्रण भाजपसोबत चर्चा वगैरे तर याला काहीही अर्थ नाही एका वाहिनीवरचे एक पत्रकार मला सॉरी अँकर मला मग विचारत होते की तुम्ही तुम्ही युती का तोडली पंचवीस वर्षानंतर तेव्हा आम्ही त्यांना सांगितलंय की हु आर यू तुम्ही कोण आहात आम्हाला विचारणार आहे आम्ही काय भाजपचे घरगडी आहोत का सालगडी आहोत आम्हाला वाटलं तोपर्यंत आम्ही युती ठेवली आम्हाला जेव्हा वाटलं की नाही भाजपा जर मैत्री पाळत नसेल तर आम्ही ती युती तोडली त्यामुळे हे जे लोक आता भ्रम तयार करत आहेत या भ्रमाकडे अजिबात लक्ष देण्याची आपण गरज नाही पांडुरंग दळवीजी तुमचं म्हणणं खरं ठरव राज पाटील प्रभाकर धमाले लक्ष्मण वाघमारे अजित सावंत सा राजेश खुची उत्तम शिंदारे किशोर राणे खूप सारे स्क्रोल करत आहेत आपल्या सगळ्यांचेच खूप खूप आभार आणि उद्या चर्चा करण्यासाठी तोपर्यंत कुणाल भैया राऊत खरंच तुमचा शब्द खरा ठर सुतारी वाजणार शंभर टक्के नगरमध्ये श्रीकांत <laughs> दादा थैंक यू, थँक्यू यू सो मच अशपाक शेख दीपक पवार प्रकाश घुतुकदे मंगेश जी, सुमंत शिंदे रामेश्वर त्रिमुखे सुमन शिंदे आणि सुनील शिंदे सरिता कांबळे थँक्यू सरिताजी गौरव शेगावकर आपल्या सगळ्यांनाच उत्सुकता आहे उद्याच्या निकालाची उद्या दिवसभर वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून तर मी आपल्या सगळ्यांच्यासमोर असेलच पण स्पेशली आपल्या सगळ्यांना भेटण्यासाठी बोलण्यासाठी संध्याकाळी आपण खात्रीने काय म्हणता येईल त्याला भाजपच्या बेबंदशाहीच्या विरोधातली आ, मशाल पेटवण्यासाठी मजबूत हातांनी साथ दिलेली आहे आणि विजयाची तुतारी दणकवून वाजणार आहे आणि हो जे लोक आपल्याला असली नकली असली नकलीमध्ये गुंतव पाहत होते त्यांनाही उद्या असली कोण आणि नकली कोण ते कळेल बाप बाप होत आहे बालाजी पाटील कदम हनुमान चालीसाल्याबाईंचं काय हा जाऊ देव आजच्या दिवशी आपण चांगल्या चांगल्या माणसांबद्दल बोलूया महाराष्ट्राला गरज आहे तुमच्यासारख्या नेतृत्वाची बर नामदेव उत्तरेची आवडत्या नेत्या थँक्यू बंटी वा वा तुमच्या सगळ्यांकडून येणारे फीडबॅक फार चांगले आहेत खूप खूप आभार थँक यू सो मच जय ज्योती जय भीम जय शाहू जय जिजाऊ जय महाराष्ट्र महाराष्ट्र धर्म वाढवूया थँक्यू